श्री स्वामी समर्थ. मोहरमचे दिवस होते. स्वामी समर्थ खाजा पिराच्या दर्ग्यात एका दगडी कट्ट्यावर बसले होते. त्यांच्याभोवती सेवेकरी मंडळी बसली होती. भक्तमंडळी दर्ग्यात येऊन भेटत होती. स्वामींच्या अतर्क्य लीला तर चालूच होत्या. अक्कलकोटात तर सर्वांनाच अनुभवाने आता ठाऊक झाले होते की स्वामींच्या रूपाने प्रत्यक्ष परब्रह्मच प्रकट झाले आहे. सर्वांना स्वामींच्या रूपात आनंदनिधान सापडले होते. स्वामी जिथे बसले असत तिथून कुणीही कितीही महत्त्वाच्या कामाला चालला असला तरी स्वामींचे दर्शन घेतल्याशिवाय आणि चरणस्पर्श केल्याशिवाय पुढे जात नसे. स्वामी दर्ग्यात बसलेले असताना एक मुसलमान शिपाई हातात तबक घेऊन फकिरी मागायला जात होता. दर्ग्यात स्वामींना पाहून तो महाराजांना वंदन करावे म्हणून आत आला. स्वामींचे दर्शन घेतले. रुमालाने झाकलेले फकिरीचे तबक स्वामींपुढे ठेवले. खाली वाकून त्याने स्वामींच्या चरणांना स्पर्श केला. स्वामी महाराजांनी तबक हातात घेतले, रुमाल दूर केला आणि तबकातील नाणी आपल्या हातात घेतली. नाणी मोजू लागले. वास्तविक तबकात पाचच नाणी होती हे त्या मुसलमान शिपायाला ठाऊक होते. स्वामी नाणी मोजू लागले तरी त्यांच्या हातातली नाणी संपेच नात. तबक नाण्यांनी भरून गेले. भक्तमंडळी तो चमत्कार प्रत्यक्ष पाहत होती. मुसलमान शिपाई स्वामींचा चमत्कार प्रथमच अनुभवत होता. तो स्वामींना घाईघाईत म्हणाला, स्वामी महाराज, तबकात खूप पैसे जमा होऊ लागले आहेत. त्याचे ते घाईघाईतले बोलणे ऐकून स्वामी म्हणाले, किती पैसे होते? तेव्हा तो म्हणाला, महाराज, फक्त पाचच नाणी होती. स्वामींनी तबक खाली ठेवले. आश्चर्य असे घडले की त्या भरलेल्या तबकातील नाणी अदृश्य झाली आणि तबकात पाचच नाणी शिल्लक राहिली. स्वामी त्याला भरभरून देत होते, परंतु त्या मुसलमान शिपायाच्या प्राक्तनात स्वामींची कृपा नव्हती. शिपायाने तबक उचलले, रुमाल टाकायला गेला तेव्हा त्याच्या लक्षात आले आपला रुमाल फाटका आहे. त्याने स्वामींकडे पाहिले. स्वामींनी आपले दयाळू डोळे मिटून घेतले होते. लोकांनी त्या शिपायाला खूण केली. शिपाई आल्या पावली निघून गेला. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, भगवंताचे अस्तित्व फळ संतसंगतीत प्रत्यक्ष जाणवते. तुम्हाला हे ठाऊक आहे की सूर्यप्रकाशात सर्व काही प्रकट होते. कोळ्याच्या जाळ्यातला जंतू नष्ट स्पष्ट दिसतो, परंतु सूर्यप्रकाश भगवंत अस्तित्वावर मात्र प्रकाश टाकू शकत नाही. केसाला उद्या जर आपल्याला फट पाडता आली तर ती सूर्यप्रकाशात दिसेल. मग ब्रह्मांडव्यापी भगवंत का दिसत नाही? कारण भगवंत हा निर्गुण निराकार आहे. त्यावर सूर्यप्रकाश पडला तरी तो आपल्याला कसा दिसणार? ही ताकद फक्त संतांपाशी आहे. एक लक्षात ठेवा, रामदास स्वामी म्हणतात, ऐसा संतांचा महिमा, बोलिजे तितुकी उणी उपमा. जयांचेनि मुख्य परमात्मा प्रकट होय.